आश्वीजवळील झरेकाठी या गावामध्ये अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या अल्पवयीन मुलीवर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वेळा बलात्कार केल्याच्या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. तर आश्वी पोलिसांनी या घटनेबाबत सहा जणांविरुद्ध बलात्काराचा गुन्हाही दाखल केला आहे. या घटनेसंदर्भात मुलीच्या आत्याने पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. आईवडिलांचं भांडण झाल्यानंतर ही मुलगी आईकडे आणि त्यानंतर शिबलापूर येथे वीटभट्टीवर कामाला जात होती. सात जानेवारीच्या दिवशी माती वाहतूक करणाऱ्या टेम्पोवरील चालक अनिल यानं दुपारच्या वेळी तोंड दाबून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर पुन्हा तीन ते चार वेळा अनिलनं या मुलीवर अत्याचार केला. तसंच या मुलीच्या आत्याने फिर्यादीत असंही म्हटलंय की भाचीला घेऊन जाण्यासाठी एकोणावीस मेला तिची आजी हौसाबाई कदम, अनोळखी स्त्री आणि दोन पुरुष आले असता मुलीने पळत येऊन मला सांगितलं की मला त्यांच्याबरोबर जायचं नाही.
आमची अशी तळमळ आहे की ज्या पीडित मुलीवर हा असा अत्याचार झालेला आहे त्या मुलीला न्याय मिळावा. ते गुन्हा दाखल होऊन जे जे ज्या ज्या आरोपीने त्याला जे जे आरोपी आहेत त्या सगळ्यांना अटक होऊन आमची तर अशी इच्छा आहे की त्या आरोपींना फाशी व्हावी आणि लवकरात लवकर आम्हाला हा या पीडित मुलीला न्याय मिळावा अशी आमची तुमच्याकडे मागणी आहे. सगळ्यांना मी हे सांगू इच्छिते की आज एका मुलीवर हा अत्याचार होतोय, असा अनेक मुलीवर अत्याचार होईल. जर ही गव्हर्नमेंट यंत्रणा शांत बसून राहिली तर हा अत्याचार कायम आणि कायम आणि कायमच आपल्याला सोसावा लागत आहे. अशा कितीतरी मुली आहेत की त्यांना त्यांचे आईबाप गरीब आहेत, ते पोलिसापर्यंत जाऊ शकत नाहीत. गव्हर्नमेंट फक्त जगामध्ये फक्त त्यांना सांगताय की आम्ही तुमच्यासाठी हे करू, ते करू, ते करू, परंतु जेव्हा मुलीवर अत्याचार होतो त्यावेळेला तिथे तिच्याकडे बघितलं सुद्धा जात नाही. एकापेक्षा एका मुलीवर पाच पाच लोक बलात्कार करतात, दहा दहा मुलं बलात्कार करतात, हे गव्हर्नमेंट त्यांना फाशी का देत नाही?
अत्याचार केल्यानंतर मुलीला आजी हौसाबाई पोखरी हवेलीला घेऊन गेली. तेथे मनोज भालेराव तसेच त्याचे मित्र सागर, संतोष, विकास यांनी अत्याचार केले. त्यानंतर तेथून मनोजची आई मंदाबाई ही तिला मुंबई येथील वडाळा येथे घेऊन गेली. तेथेही सात जानेवारी ते सहा मे या दरम्यान आरोपी मनोज भालेराव आणि त्याच्या नातेवाईक सागर, संतोष, विकास आणि इतर मित्रांनी मिळून आळीपाळीने या मुलीवर अत्याचार केला. तसेच या मुलीला तेथे नेलं असता त्या ठिकाणी तिच्यासारख्याच आणखीही चार मुली होत्या असंही या मुलीने सांगितलंय.
मला मम्मीने शाळेतून आणले. मला मम्मीने पानवडीला नेले. तिथून दोन तीन दिवस मामाच्या तिथे थांबले की नंतर नंतर स सात तारखेला आम्ही भट्टीवर गेलो. तिथं दोन दिवस चांगले काम केले आणि त्या त्या ड्रायव्हरने मला आहे ना मला के नाही जेवणाच्या सुट्टीत मला तिकडं नेऊन सोडले भट्टीच्या तिकडं. मला त्या माणसाने पकडले की खाली पाडले. तर तिथे मला अत्य माझ्या अत्याचार झाला की मी माझ्या मम्मीने त्यांना सांगितले, ते ना त्यांनी नकार दिला. आणि त्या नंतर त्या दुसऱ्या दिवशी मला दुसऱ्या गावाला नेऊन सोडले. तिथं बी चार दिवस चांगले राहिले. तिथं बी पहिल्या मला काट्याकुट्यात नेले. तिथं मग मला अत्याचार केला. परत तिथून तिथं पाच सहा वेळेस केलं. तर तिथून मला मुंबईला नेले. मुंबईला बी असंच झाले. तिथं चौघीजणी होते, त्याच्यातली फक्त एकच मुलगी होती. मला फसून आणले की म्हणे तू गेले तुला बी असंच करणार म्हणे. म्हणे मग पोखरीची आजी आली आटून, मग मला तिने नेले. तर तर तिथं आणलं, पोखरीला आणले. तिथून तिथं पंधरा दिवस थांबले. तिथून मग आ पानवडीच्या आजीने आणले. तिथं एक दोन दिवस थांबले. मग आमच्या गावाला आले.
तो जो ड्रायव्हर त्याच्यावर कोणत्या गाव आहे, तो कुठं झाले?
पोखरी.
आणि अ, किती जणांनी तुझ्यावरती अत्याचार केला? ते कोण लोक होते म- किंवा अ, ते सगळे त्या ड्रायव्हरचेच मित्र वगैरे होते का?
नाही, आईने पैसे घेतले. त्यांनी काही नाही सांगितलं, पैसे घेतले त्यांनी.
हम्म. मुंबईला ना?
मनोज संग माझं लग्न लावणार होते, तर त्या त्यांनी माझ्यावर अत्याचार केले, त्यांनी आणि त्याच्या मित्रांनी. तर त्या त्याच्यानंतर आजी पोखरीची आजी आली, तर तिने मला पोखरीला आणले. तिथं पंधरा दिवस थांबले. तर तिथून तिथून पो पानोडीची आजी आली होती तिथे. मग तिने मला इकडे आणले. तिथं पानोडीला पंधरा दिवस ठेवले. तिथून मग आमच्या जरीकाठीच्या गावात आले. मग नंतर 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 मग त्याच्यावर पंधरा दिवसांनी ते मुंबईचे माणसं आले मला घ्यायला. मी आत्या आत्याकडे पळाले. आत्याला म्हणाले, आत्या आत्या मला पाठवू नका, मला घाबरा वाटतं. आत्याने मला पाठवले नाही. तर ते माणसा माणसं गेल्यानंतर मी आत्याला सगळ्या झाल्या हा प्रकार झालेला सांगितला. तर.
आत्याने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, शिवाजी पवार, मच्छिंद्र शिरसाट यांच्या पथकानं आरोपींना अटक केली आहे. पीडित मुलीनं वडाळा येथे आणखी चार मुली असल्याचं सांगितलंय. त्यानुसार हे एक रॅकेट असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन आरोपींना कठोर शासन करावं अशी मागणी अनिसच्या कार्याध्यक्षा ॲडव्होकेट रंजना गवांदे यांनी केली आहे.
इथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पाचपेक्षा जास्त नराधमांनी अत्याचार केलेला आहे. ही अतिशय खरं तर आपल्या पुरोगामी असं संबोधल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय खेदजनक आणि लाजीरवाणी बाब आहे. खरं तर त्वरित गुन्हा दाखल होऊन आणि ह्या आरोपींना अटक होणं गरजेचं आहे. आणि हे केवळ ह्या पा एकाच मुलीवर अत्याचार झाला असं नाही, तर याच्यात खूप मोठी साखळी असण्याची शक्यता आहे आणि इतरही काही मुलींना याच्यात गुंतवलं गेलं असण्याचीही शक्यता आहे. तर ह्या गुन्ह्याचा तपास होऊन आणि जी जे काही रॅकेट आहे ते उघड करण्याची जबाबदारी खरं तर आपल्या महाराष्ट्र पोलिसांवर खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने हा तपास होणं गरजेचं आहे. आणि तसंच ह्या पीडितेच्या पु-, पुढच्या पुनर्वसनाच्या दृष्टीने सुद्धा जबाबदारी घेणं शासनाचं, पोलीस आणि आपण सा-, सामाजिक कार्यकर्ते हे सगळ्यांचीच ती जबाबदारी मी समजते.
या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांविरुद्ध गुन्हाही दाखल केलाय. तर यापैकी अनिल बाबासाहेब शिंदे याला अटक करण्यात आली आहे. तर संतोष कोळगे आणि विकास रुपवते यांनाही ताब्यात घेतलंय. तसेच उर्वरित तिघेजण पसार आहेत.
ये एक मैरी अगस्टस डिसूजा ने ये फरियाद दी है, जिसमें एक लड़की ने ये बताया कि उसके साथ अलग अलग टाइम में अलग अलग लोगों ने रेप किया है। उस संबंध में उसकी फरियाद ले ली गई, एफ I R draft कर एफ I R दर्ज कर दी गई है और उसमें टोटल छः आरोपी हैं, जिसमें से तीन आरोपियों को अभी ताबे में लिया गया है और उनको अभी मेडिकल कराने भेज रहे हैं और उनको इसमें अरेस्ट किया जाएगा।
रिलेटिव आरोप लगा रहा है कि हम कल से पुलिस स्टेशन में आए थे, लेकिन हमारी फरियाद किसी ने सुनी नहीं. कल से यहाँ पर ये लोग आए हैं, कल उन्हें यहाँ से निकाला गया, यहाँ फरियाद नहीं ली गई. आज कहीं जाकर ये लॉन्च किया गया और आरोपी.
नहीं, ऐसा नहीं है. ये फिर जो रिलेटिव है ये आज ही आए हैं. आज आने के बाद इनकी फरियाद ले ली गई और त्वरित एक्शन लिया गया पुलिस द्वारा.
सर, कौन से कौन से कलम इस इसमें आपने फाइल किए?
इसमें इसमें three seventy six I D I P C read with three four five six protection of child from sexual offences act कलम लगाया गया.
सर, आपने बताया छह आरोपी, इसमें दो महिलाएं हैं जो लड़की की माता और दादी जी है, और इसके अलावा चार आरोपी है.
नहीं नहीं, लड़की की माता जी और दादी जी नहीं है, उसकी अज्जी और आई नहीं है.
हाँ हाँ, आरोपी नहीं.
उसके चार छः आरोपी हैं नामजद पुरुष आरोपी हैं और लड़की का भी स्टेटमेंट ले रहे हैं.
हाँ हाँ,
डिटेल स्टेटमेंट लेने के बाद और कुछ चीज़ सामने आती है तो देखते हैं.
गैंग रेप एक ही बार हुआ है.
आ, लड़की का ये मानना है कि अलग अलग समय पे अलग अलग लोगों ने रेप किया, जिसमें एक बार जब वो ईंट भट्टी पे काम करती तब उसके साथ रेप हुआ है, फिर उसके बाद वो दूसरी जगह गई तब रेप हुआ है, फिर वो कहीं बाहर गई तब रेप हुआ है।
और जो मुंबई का लिंक बता रहे हैं उसमें आप इन्वेस्टिगेशन में वो मुंबई तक जाए।
हाँ, उसमें उसने बताया कि एक बार जब वो एक आरोपी के साथ मुंबई गई थी तब भी उसके साथ रेप हुआ, तो उस संबंध में अभी तहकीकात करेंगे और फिर अगर कुछ लिंक निकलेगा तो उसमें मुंबई तक हमारी टीम भेजते हैं।
जो सर प्राथमिक आपके पास जो मालूमात आई है उस हिसाब से आपको क्या लगता है, इसमें कोई अलग सेक्स रैकेट होने की संभावना आपको जताई है क्या?
ओके। अभी जो प्रिलिमिनरी इंफॉर्मेशन है उसके आधार पर ये अभी नहीं कहा जा सकता कि इसमें कोई रैकेट इन्वॉल्व है।
सी चोवीस ताससाठी शैलेश त्रिभुवन, आश्वी.